हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचा एक खूपच सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव एकापेक्षा हे खूप महान असतात. स्वामी प्रत्येक आपल्या सेवेकऱ्याला प्रचिती देत असतात आणि याचा खूप अद्भुत असा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. असं नाही की स्वामी सेवा करून खूप जास्त दिवस झाले होते, पण खूप कमी दिवसाच्या आत ह्या ताईंना खूप सुंदर अशी प्रचिती महाराजांनी दिली. चला तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, मी नाव सांगत नाही, मी माझा अनुभव सांगते. माझा भाऊ खूप दारू पिऊन बायकोशी भांडण करायचा. त्याची बायको खूप वैतागून मला फोन करून सांगायची. मी त्याला खूप समजावले तरी तो ऐकायचा नाही. असे वरचेवर चालू होते. एकदा असेच खूप भांडण झाले. त्याची बायको मला म्हणाली, ताई मी आता खूप कंटाळले आहे. मी आता तुमच्या भावासोबत राहणार नाही. मी माझी दोन्ही मुले घेऊन माहेरी जाते व काही पण काम करून मी माझ्या मुलांना सांभाळते. पण मला हे रोज दारू पिऊन भांडण मुलासमोर नको. हे सर्व ऐकून मला खूप टेन्शन आले. मला काहीच सुचत नव्हते. तेव्हा मी स्वामी सेवेत नवीनच होते. स्वामींची सेवा कशी करायची काहीच मला माहिती नव्हते. मी माझ्या मनाने देवासमोर जाऊन बसले. मी बाजारातून स्वामींचा एक फोटो आणला होता, ज्याची रोज पूजा करत होते व एक माळ जप करत होते. बाकी काही नाही. मी स्वामींना म्हणाले, स्वामी मला माहीत आहे माझा भाऊ कधीच सुधारणार नाही. तुम्ही आता काय करायचं ते बघा. दोन लहान मुलं आहेत, बघा तो दारू सोडतो का? असं म्हणून मी दोन माळा जप केल्या. त्यानंतर आठ दिवसात मला माझ्या भावजईचा फोन आला. मी जरा घाबरले, आता आणि काय झाले म्हणून घाबरतच मी फोन उचलला. तर ती म्हणाली, ताई तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे म्हणून फोन केला. काय ग, काय झाले? अहो ताई, तुमच्या भावाने दारू सोडली. मला इतका आनंद झाला मी सांगू शकत नाही. मी म्हणाले, अगं हा चमत्कार कसा झाला? तर ती म्हणाली, ताई मागच्या आठवड्यात ह्यांचा एक मित्र आला होता व त्याची बायकोसुद्धा त्याच्यासोबत आली होती. बोलता बोलता विषय निघाला व तो म्हणाला, मी पिणे बंद केले आहे. कोयनेला स्वामींचा एक मठ आहे, तिथे गेल्यावर दारू सुटते. तू पण चल, मी तुला घेऊन जातो.
माझा भाऊ व त्या दोघांच्या बायका पण बरोबर गेल्या व तिथून आल्यापासून सगळे बंद झाले. हे ऐकल्यावर माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. मी खूप रडले. तिला सांगितले, अगं ही तर माझ्या स्वामींची कृपा आहे. अगं मीच स्वामींना बोलले होते आणि स्वामींनी त्या दोघांना तुमच्याकडे पाठवले आणि तेव्हापासून मी खरी स्वामी सेवा करू लागले. नंतर माझा भाऊ व त्याची बायको पण स्वामी सेवा करू लागले. एवढेच नाही तर माझ्या भावजईला नोकरी पण अगदी चालून आली. अगदी ध्यानीमनी नसताना नोकरी मिळाली. आता तिचं खूप छान आहे. हा माझा अनुभव तुम्ही शेअर करा. मला एवढे काही जमत नाही. काही चुकले असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईंचा. असं नाही की फार वर्ष झाली होती आणि ताई ह्या सेवेमध्ये होत्या आणि सेवेमध्ये असताना त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांना ह्या अनुभव आला होता. असं काहीच नसताना फक्त त्या स्वामी महाराजांची फोटो घेऊन आल्या आणि स्वामींना त्यांनी मनाने प्रार्थना केली आणि स्वामींना त्यांनी निवेदन केलं की महाराज तुम्हीच करा काय योग्य करायचं आहे ते. आणि एकदम सच्च्या मनाने त्यांनी स्वामीची सेवा केली. फक्त दोन माळ त्या करत होत्या, काही जास्त सेवा त्यांची नव्हती. तरीसुद्धा स्वामी आईंनी असा एक मार्ग घडवून आणला की ज्या कारण त्यांच्या भावाची दारू सुटली. आणि विशेष म्हणजे दारू सुटणे हे निमित्त होतं, पण स्वामी महाराजांना त्यांच्या सेवेमध्ये त्या दोघांना आणायचे होते, म्हणून स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना मठाचा मार्ग दाखवला आणि ते त्या मठात गेले. त्यानंतर त्यांचे दारू पिण्याचे व्यसन हे पूर्णपणे बंद झाले. बघा स्वामी समर्थ महाराजांची किती अगाध लीला आहे. स्वामींना केव्हा कोणाला त्यांच्या सेवेमध्ये आणायचे आहे हे फक्त स्वामीच नक्की करता. त्या दादाची काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असेल म्हणून ते दादा स्वामी सेवेत जुळले, त्यांची दारू सुटली, त्यांच्या मिसेसला नोकरी लागली आणि आता त्यांचा परिवार अगदी सुखात आणि आनंदात आहे. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्हीही स्वामी सेवेच्या माध्यमातून तुम्हाला अनेक असे अनुभव आले असतील तर ह्या चॅनलवरती तुम्ही शेअर करू शकतात. तुम्हाला अनुभव सांगायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा, आमच्या ग्रुपला जॉईन व्हा आणि तुमचे जे काही अनुभव आहे ते तुम्ही त्यावरती सांगू शकतात. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक सेवेकरी जरी स्वामी सेवेमध्ये जुळला आणि त्याचे जीवन हे धन्य झाले तर त्याचे पूर्ण पुण्य तुम्हाला लाभतील. तर अनुभव शेअर करायला विसरू नका आणि स्वामी सेवा करायला पण विसरू नका, कारण स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनाची नाव पार लावतील, तुमच्या जीवनाचे जे कष्ट असतील ते सर्व दूर करतील आणि सहजपणे तुमचा संसार ह्या सुखाचा करतील. स्वामी आई प्रत्येक भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतातच, पण त्याआधी स्वामी आई भक्ताची परीक्षा सुद्धा घेतात. तर स्वामी महाराजांच्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्ही निर्विघ्नपणे पास व्हा आणि स्वामींची सेवा करत राहा. झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.